नमस्कार मैत्रिणींनो, आता वाटण म्हटलं की सर्वात आधी खोबरं किसा आणि मग पुढची प्रोसेस असते असते. तर त्याकरता मी अशा पद्धतीने खोबऱ्याच्या स्लाईस करून घेते विळीवरती. जेवढ्या पातळ चिरता येतील तेवढा आपण पातळ चिरून घ्यायचे आहेत. कांद्याचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, कारण कांदा आपण नेहमी घेतो त्या पद्धतीनेच उभा चिरून घ्यायचा आहे. आता क ही झाली पहिली टीप. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे आणि कांदा आणि जे खोबरं आहे ते छान परतून घ्यायचं आहे. दुसरी टीप अशी की आपण कांदा आणि खोबरं एक एकत्र वाटायचं नाही आहे, तर आधी खोबऱ्याची पूड करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग खोबऱ्याची पूड आणि कांदा परत असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. याच्यामुळे तुमचं वाटण आहे ते अगदी छान बारीक होईल. जर कांदा आणि खोबरं एकत्र आपण जर वाटलं तर ते बारीक होत नाही इझिली. त्याकरता ही दुसरी एक टीप महत्त्वाची आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीने छान त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता तिसरी टीप अशी की आपण एकदा वाटण केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर ते असं छान गोठतं आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचा काढायला त्रास होतो. तर त्याकरता अशा छान खाचा करून घ्यायच्या आहेत डब्यामध्ये. तुम्ही जे भांडं ठेवाल त्याच्यामध्ये अशा छान खाचा करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी इझिली निघतं. आता हे बघा, ह्या व्हिडिओ दाखवले त्या पद्धतीने. आता हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी ह्या खाचा केल्यामुळे हे असं इझिली वाटण निघते. तर ही आहे तिसरी टीप. व्हिडिओ आवडल्यास नक्की कळवा. धन्यवाद.